आज संविधान दिनाच्या सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांना मी हार्दिक शुभेच्छा देते. चॅरिटेबल संस्था Baba
Doctor Babasaheb charitable.
Doctor Babasaheb Ambedkar charitable trust Chichgaon या ठिकाणी आज संविधान दिवसाचा जो कार्यक्रम ऑर्गनायझर केलेला आहे, छोटासा कार्यक्रम आहे, अतिशय छान त्यांनी ऑर्गनायझर केलेला आहे. त्या सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करते. आयोजित करण्याचे करणाऱ्याचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करते. शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांना त्रिवार वंदन करते. ज्या ज्या महान स्त्रियांनी आणि ज्या ज्या महान थोर पुरुषांनी, माता जिजाई, छत्रपती शाहू महाराज, सावित्री फुले, राजर्षी शाहू महाराज, बिरसा मुंडा, संत गाडगे महाराज, रमाई भीमाई, अण्णाभाऊ साठे, जे कोणी सर्व ज्यांनी ह्या स्वतंत्र लढ्यासाठी ज्यांचा ज्यांचा त्याग आहे आणि सिंहाचा वाटा आहे, या सर्व महान व्यक्तींना मानाचा वंदन करते. या ठिकाणी उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधू या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते, कारण तुम्ही पण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, हा तुमचा पण एक श्रमदानच आहे. आता संविधानाचे महत्त्व सांगायचे म्हणजे आता स-, सरांनी जे उपस्थित पाहुणे मंडळी आहेत, सहारे सर हे माझ्या गावचेच आहेत, त्याच्यामुळे माझ्या परिचयाचेच आहेत आणि मला आदर आहे की त्यांनी आम्ही एकाच गावचे दोन्ही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहोत. सन्माननीय तसेच उईके सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे उपस्थित, आता माझं मला काही नाव माहिती नाही, पण सर्वांना मी एकदा जय भीम करते उपस्थित असणाऱ्यांना. तुम्हाला आम्हाला माहिती आहे संविधान कोणी लिहिलं, कधी लिहिलं, कधी अंमलात आणला, माहीत आहे की नाही? आहे का माहीत? माहीत असायला पाहिजे ना. आता आम्ही सांगतो ठीक आहे, पण तुम्ही उपस्थित असणाऱ्यांनाही माहीत पाहिजे ऑर्गन की संविधानाचे महत्त्व सांगण्याची गरजच नाही, सगळ्यांना माहीत आहे बाबासाहेबांनी काय केलं काय नाही केलं.
मी एक म्हणेन की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं संवि म्हणून आपण संविधान दिवस साजरा करतो, पण आपण संविधानाचे किती नियम फॉलो करतो किंवा त्यामध्ये जे अधिकार आपल्याला मिळालेला आहे खरंच त्याला त्याची आपल्याला जाणीव आहे का त्या अधिकाऱ्याची, की आपण ते रोज आपल्या दैनंदिन जीवनात व्यवहारात सुद्धा ते फॉलो करतो का? तर यामध्ये या कार्यक्रमाला ज्यांनी तळमळ केली, कार्यक्रम ऑर्गनायझर केला, काही का असेना पण त्यांनी एक धाडस दाखवला की दोन लोकही जरी असले तरी चालेल, पण आपल्या कुठेतरी गावाची नोंद हे जाणार. मी वळशेवरून आली, मी सांगणार नाही चिचगावी संविधानाचा चांगला कार्यक्रम झाला. आता या ठिकाणी मला नाही माहित किती घरं आपले आहेत आणि किती घर इतरांचे आहेत, पण कार्यक्रम कोणाचाही असो, जो ऑर्गनायझर करते कमीत कमी जर तुम्ही सहकार्य करत नसाल तर तिथे जाऊन बसायला काही हरकत नाही अशी माझी इच्छा आहे. कारण मला नाही वाटत की हा एवढाच आपला समाज असेल आणि गावोगावी तीच परिस्थिती आहे आणि म्हणून आमचा समाज आहे मागे. आमचा असो की कोणाचाही असो, समाज हा मागे आहे. मोठे लोक सगळे वरच्या लेवलचे जे लोक आहेत ते सगळे मिळून राहतात, कारण सत्ता ही चाकूसारखी आहे, कोणाला कशी द्यायची, कशी ती चालवायची ती त्यांच्या हातात असते. वरच्या लोकांना खालच्या लोकांना कसा खायची सवय असते, त्याच्यामुळे माहिती आहे का आज ज्या या कार्यक्रमात उपस्थित लोक आहेत खरंच या गावात एवढेच लोक आहेत का? आणि ज्यांनी बाबा ज्या बाबासाहेबांनी तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट करून तुम्हाला सन्मानाने जगता येईल, अहो कुत्र्याला जगण्याची संधी होती पण माणसाला रस्त्यावरून चालण्याची संधी नव्हती, असं तुमचं जीवन होतं. आणि तुमचं जीवन उंचावर उंचवता यावं, तुम्हाला सन्मानानं जगता यावं यासाठी बाबासाहेबांनी तो संविधान लिहिला. आणि फक्त केवळ एका जातीसाठी संविधान लिहिलेलं नाही, तर संपूर्ण भारत देशाची प्रगती त्यांनी या संविधानात लिहिली. कोणाला लिहायचा चान्स भेटला तर कोणी गीता कुराण लिहिलं, कोणी बायबल लिहिलं, पण बाबासाहेबांना जेव्हा संधी मिळाली तर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. काय लिहिलं? संविधान लिहिलं. कशासाठी? कारण खालच्या जातीतल्या लोकांना साध्या रस्त्यावरून सुद्धा चालण्याची संधी नव्हती, इतकं जीवन कठीण होतं. हे सगळं माहिती आहे बाबासाहेबांनी काय काय केलं, काय काय नाही केलं. आपला संपूर्ण परिवार त्यांनी त्याग केला.
बाबासाहेबांची आता तर एका घरचा एकही माणूस जरी मेला का कोंबडा मेला ना घरचा तरी दिवसभर रडत बसतो. विचार करा, तुम्हाला रेडीमेड भेटलं, कारण तुम्हाला संघर्ष करावा नाही लागला ना. जे बाबासाहेबांना दिलं तुम्हाला ते संघर्ष करावा नाही लागलं तुम्हाला, ते रेडीमेड मिळालं. आणि म्हणून आता जे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा आमच्या समाजातले काही कोणी प्रतिष्ठित व्यक्ती जे सामोर गेलेले आहेत ते फक्त दहा हजाराचा कोट टाकतील, दहा लाखाच्या गाडीत फिरतील, पण कोण्या गरीबाला मदत करायला किंवा कोण्या गरीबाच्या पोराला शिक्षणाला मदत करायला तयार नाही आहेत. गाडी वाडी माडीसाठी खड्ड्यात जाईपर्यंत तेच करतात. तो का म्हणे हेला लोकांनी व्हायचा आहे तर मेला, बरोबर आहे की नाही? आणि आपण आपण गोरगरीब लोक आहोत, आपण ना धड इकडे राहत ना तिकडे राहत, ज्यांनी आपल्याला बोलवलं तिकडे चाललो आपण. पण काही असो, हा तुम्ही चारही लोक या ठिकाणी उपस्थित आहात, हा तुमच्या श्रमदान आहे. तुम्हाला बाबासाहेबांच्या विचाराची जाणीव आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. ज्यांना खरंच कर्तव्याची जाणीव नाही म्हणून ते घरी बसले. कारण ऑर्गनायझर कोणी असो पण सहकार्य मात्र सगळ्यांचा असायला पाहिजे. कारण बाबासाहेबांना केवळ एकट्या जातीसाठी केलं नाही या एकट्या वैयक्तिक तुम्हा माझ्यासाठी केलं नाही, सर्व जाती मानव जातीसाठी बाबासाहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आज सांगते, आजचा दिवस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी हा जो संविधान आहे हा अंगी अंगीकाराने सव्वीस जानेवारी आपण म्हणतो तो पारित झाला ह्या दिवशी, म्हणून आपण तो दिवस लोकतंत्र म्हणून साजरा करतो. आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी संविधान लिहून काढलं. आता हे पण तुम्हाला माहितच आहे, बाबासाहेबांनी आमच्यासाठी संविधान लिहिलं, पण आपण त्या संविधानाचा उपयोग किती करतो, किती लोक आपले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे इलेक्शन झालं, बोलायचं खूप आहे, बाबासाहेबांनी काय केलं किती दिवसभर वाचन कराल तरी संपत नाही. पण खरंच तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहेत का? आज गरीबाचा मुलगा शिकू शकतो का? आज तुम्ही सर्वसाधारण व्यक्ती सुद्धा इलेक्शन लढू शकता का? जो तुम्हाला एक मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे, राजालाही तेवढाच अधिकार आणि राणीलाही आणि एखाद्या गरीबाच्या पोरालाही तेवढाच अधिकार. खरंच तुम्ही त्या मताचा उपयोग करता का? तुम्हाला खरं म्हणजे तर जे मत पैसे घेऊन मत देतात ना त्यांना सुद्धा लाजच वाटायला पाहिजे. कारण तुम्ही विसरलात बाबासाहेबाला. अरे तुमच्यासाठी रडले बाबासाहेब, लई कष्ट केले बाबासाहेबांनी. आणि सिंहाचा वाटा त्या रमाईचा सुद्धा आहे बाबासाहेबाला मदत करत असताना.
कारण रमाई नसती तर बाबासाहेब घडले नसते. कारण पती नसताना तिनं संसार थाटला. आता तर दोन दिवस जाऊ दे नवरा बाहेर तर बायको लगेच त्याशी भांडते, मग चालली कोर्टापर्यंत, आणून टाकलं नाही म्हणते यानं काहीच. पण त्या काळात त्या बा रमाईला जेव्हा ब्राह्मणीकरणची व्यवस्था होती त्याही काळात रमाईने एवढा कष्ट सहून कसा आपला घर परिवार सांभाळला ते तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. पण आपण त्यांचं काय करतो? बाबासाहेबांना केलं ना, आपल्याला ते आयतं मिळालं, आपण जगतो ना. अरे खाणं ना हगणं जर जीवन असेल तर तुम्ही शंभर वर्ष जगल्या काय आणि पन्नास वर्ष जगल्या काय याला काय अर्थ नाही. बाबासाहेब म्हणतात ना, थोडे दिवस जगा पण वाघासारखे जगा. म्हणतात ना, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, शिकतो आम्ही. आम्ही आमच्या शाळेत पोरांना पाठवतो, जिल्हा परिषद शाळेत पाठवतो, पण आपण पॅरेंट्स एकही दिवस त्या शाळेत जात नाही की आमच्या मुलांना खिचडी भेटते, आपण त्याच्यातच खुश असतो. पण आपण हा सुद्धा जॉब विचारत नाही की खरंच आम्हाला खिचडी कशाला पाहिजे. आमच्या आई वडील, आम्ही प्रत्येक घरी चार चार पाच पाच भाऊ होते. आज सहारे सर तुमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, हे तीन चार भाऊ होते, हे सगळे आपल्या घरचे नोकरीला लागलेले आहेत. यांची पण परिस्थिती हालाकीची, माझी पण परिस्थिती हालाकीची, भातही मिळायचा नाही खायचा. आज चार चार मुलं असताना आमच्या आई वडिलांनी अतोनात कष्ट करून आम्हा मुलांना शिकवलं. आम्हाला त्यावेळेस शाळेमध्ये कुठलीही सोय अशी नव्हती, तरी आम्हाला शिकवलं, कारण शिकवण्याची जिद्द होती त्या आई वडिलांमध्ये. आताचे आई वडील कधीच शाळेत जाऊन पाहत नाही. आम्हाला शासनाचे म्हणजे जे खिचडी वगैरे मिळते त्याच्यावर कधीच विचार करत नाही. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, जे शाळेमध्ये खिचडी मिळते त्याच्यामध्ये किती टाइम वेस्ट जाते मुलांचा. म्हणजे दोन पिरियड शिकून व्हायचे तर त्या खिचडी खाण्यात जाते. तुम्हाला कशाला पाहिजे खिचडी? तर तुम्ही आपल्या मुलांना चारू शकत नाही जेवण, दोन वेळचं जेवण चारू शकत नाही. आता तर प्रत्येकच घरी दोन दोन लेकरं आहेत, आहेत की नाही? पण तुम्ही त्यासाठी कधीच आवाज उचलत नाही. हा माझा विषय नाही, पण हा बाबासाहेबांचाही विषय आहे. लाडकी बहीण देऊन सुद्धा तुम्हाला खरंच एवढी महागाई वाढली, सर्वसाधारण लोकांचं जीवन किती कठीण झाली आहे. आणि लाडकी बहिणीची जी योजना देऊन शासनानं महिलांना परत आळशी बनवलेलं आहे. कारण का महिला आज कुठल्या शेतकऱ्याला बाई भेटत नाही, कुठलं धान कापायला काही करायला बाई भेटत नाही. तीन हजार भेटते म्हणजे लाडक्या बहिणीचे, आणि इतक्या आळशी झालेल्या आहेत बाया, कुठल्या कामाला बाई भेटत नाही. करावं तर काय करावं, साधं शेतकरी मरून राहिला, गरीबही मरून राहिले. कारण एकदा एकदम भिकारी राहाल, नाही तर एकदम मग तिकडे टाटा अंबानी सारखे राहा. पण मध्यमवर्गीय जीवन फार कठीण आहे या काळात तरी, आणि येणारा भविष्यकाळ पण याच्यापेक्षा कठीण आहे. म्हणून आपले अधिकार काय आहेत, संविधानाने आपल्याला अधिकार काय दिले आहेत, आपण कधीतरी जॉब विचारतो का? प्रत्येक ठिकाणी आपला अधिकार आहे, आपण त्याचा उपयोग करतो का? कधी आपण आपला मागतो का अधिकार? कधीच नाही.
असं नुसता चुपचाप बसल्यानं होत नाही, कोणीतरी तुम्हाला भडकवते आणि तुम्ही तिथं जाता. ह्या लाडक्या बहिणीने जे पैसे दिले तीन हजार रुपये कोणाला मिळाले कोणाला नाही मिळाले, पण महागाई किती वाढली आहे तुम्हीच सांगा. खरंच तुम्हाला आवडली का ही योजना? पण तुम्ही एकही बाई ऑब्जेक्शन घ्यायला तयार नाही का आम्हाला हे मुळीच पाहिजे नाही, आम्हाला रोजगार द्या, हाताला काम द्या, स्वाभिमानानं जगा, आम्हाला भीक मागायची वेळ आली नाही पाहिजे अशी व्यवस्था निर्माण करा. बाबासाहेबांनी घटनेमध्ये तेच केलेलं आहे. मंगने से मिलता नहीं तो छीनना पडता है. तुम्ही आपल्या जिल्हा परिषद शाळेत जा, नको पाहिजे आमच्या मुलांना खिचडी, आम्हाला चांगलं शिक्षण पाहिजे. आज शाळा बंद झाल्या तर तुमची प्रत्येकाची कंडिशन आहे का प्रायव्हेट शाळेत शिकवायची आहे का सांगा? जर आपण व्यवस्थित आरोग्य आणि व्यवस्थित जर जेवण त्या पोराला देऊ शकत नसू तर आपण प्रायव्हेट शाळेत शिकवू का आपल्या मुलांना? अकरावी बारावी नंतर अजून वरिष्ठ शाळेत शिकवू का? मग तुम्ही याच्यासाठी कधीच तुम्ही गावातले लोक निवेदन द्यायला जात नाही. सरकार करते, ग्रामसेवक करते. अरे एक मेंबर जरी उभा झाला ना तो तर आमदारकीची तयारी करतोय. कशासाठी? फक्त आपल्यासाठी. मला सांगा, मला एखाद्या गावचा आमदार किंवा एखाद्या गावचा चांगला जिल्हा परिषद सदस्य की त्याने पाच तरी लेकरं शिक्षणासाठी जर दत्तक घेतले असेल असा एखादा तरी दाखवा. तुम्ही निवडून देता ना मग त्याला. आपण निवडून कशासाठी देतो? हे लोकशाही कशासाठी बाबासाहेबांनी आपल्याला दिली? आपण याच्यासाठी निवडून देतो की आपण आपली अडचण त्या संसदेत मांडू शकत नाही, मांडू शकायला रोज आपण जाऊ शकत नाही, म्हणून आपण आपला प्रतिनिधी निवडून देतो की त्यानं आपले विचार त्या संसदेत जाऊन मांडावं. पण तुम्ही किती लोक गेले या ठिकाणी? फक्त पावत्या धरून जाता, दुर्गा देवीची द्या, भीम जयंतीची द्या, अशी द्या न तशी द्या. अरे नका जाऊ ना, ते नका करू, तुमच्यानं नाही बनत. आता मला सांगा, इथेच फोटो होते, हेच गावातले झेंडूचे फुलं आणि तुम्ही येण्याचा मिनिमम हजार दोन हजार रुपये आपण पकडला तर खर्च. आणि बाहेरचा व्यक्ती बिचारा पुण्यावरून येऊन तुम्हाला जर इथं ऑर्गनायझर करत असेल तर तुम शोकांतिक काय? तुम्ही गावातले लोक काय करता? तो तुम्हाला सांगतोय. तर तुम्ही त्याचा सन्मान आणि आदर शिकायला पाहिजे की कोणीतरी बाबासाहेबाचा हा समाज, बाबासाहेबाची धुरा ही कोणीतरी सांभाळली पाहिजे की नाही. आधी लोक फार प्रामाणिक आणि इमानदार होते, पण आता मात्र तसं मात्र राहिलं नाही. कारण आपण एका घरात जर दोन एकर जागा असली, बरोबर आहे, आपण त्या संसदेत आपला अधिकार मागायला जात नाही, पण एका घरात जर थोडासा वाटा जर मोठ्या पोराला दिला आणि लहान पोराला कमी नाही दिला तर त्याच्या बापाच्या विरोधामध्ये तो केस करायला कोर्टात जाते आणि अख्खे आयुष्य चप्पल झिजून जाते त्या कोर्टात केस भांडता भांडता. झिजते की नाही झिजत? त्या वकिलाची पोट भरता काळ्या कोर्टवाल्यांचे. पण हा माझा खाणारा सो सोडून जाऊ द्या, असा विचार करत नाही. तुम्ही सख्ख्या मायला मारायला तयार होता, बापाला मारायला तयार होता, पण जिथं आपला अधिकार आहे ते मात्र तुम्ही मागायला तयार होत नाही. आपल्या अधिकाराची जाणीव नाही तुम्हाला. विसरले सगळे, बाबासाहेबांचे कार्य विसरले, बाबासाहेबांचा त्याग विसरला. आणि आपण जरी कितीही दिवसभर बोललो ह्या चर्चेसंदर्भात तरी आपला समाज हा कुठल्याही जातीचा समाज असो, आता मात्र आधीसारखे लोक राहिले नाही. आमच्या काळात टीव्ही मोबाईल नसायचा, आमच्या काळात टीव्ही मोबाईल नसायचा, पण आम्ही आईच्या पदराखाली भाकर तुकडा जरी खात असलो तरी आम्हाला निवांत झोप यायची, आम्हाला उद्याची चिंता नसायची. पण आज आम्हाला सगळं भेटते. आज कोणी तेवढा मला नाही वाटत की आज म्हणजे खूप म्हणजे सगळेजण आज चांगलं जेवण करतात, चांगलं खाणं खातात, चांगलं राहतात, नीटनेटकी परिस्थिती आहे, सगळ्यांना स्लॅबची घरं मिळालेली आहे. तुम्ही घरकुलसाठी अर्ज करता, घरकुलसाठी भांडायला जाता, अरे त्याच्या वरचे मागा ना. आज तुम्ही घरकुलचा जर घर मागताय, पण उद्या तुम्ही त्या घरावर कुठलीही जर योजना मागायला गेली तर तुमचं खच्चीकरण होते. तुम्ही एखाद्याची बेल घ्यायला गेला तर तुम्ही ते सालवंशी काढू शकत नाही, कारण ते शासनाचं घर असते, तुमच्या बापाचं नसते. आधी आमच्या वडिलांनी स्वतः मातीचे घरं बांधायचे, पण आठ आठ महिना महिना सहा सहा महिने घरं बांधायचे, पण स्वतःच्या मेहनतीनं बांधायचे. आता तुम्ही ते दोन न दीड लाखासाठी पावती बनवता ग्रामपंचायतची आणि बीपीएल मध्ये नाव जायसाठी झगडे करता. अरे कोणाला राहायचं आहे बीपीएल मध्ये? अरे बीपीएल मध्ये राहण्यासाठी गर्दी करू नका, एपीएल मध्ये राहायचा प्रयत्न करा, कारण गरिबी खूप लाचार असते, खूप लाचार असते. गरिबी फार वाईट परिस्थिती आहे आणि गरिबी कुठल्याही कामाला कुठल्याही स्थळाला नेऊन पोहोचते, म्हणून गरिबी नकोय. तुम्ही तुम्ही म्हणता ना लोकशाही, लोकशाही जी बाबासाहेबांनी तुम्हाला दिली व्यवस्थित जगण्यासाठी, आपल्या अधिकाराची जाणीव असण्यासाठी, आज महिलांसाठी बाबासाहेबांना एका मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आता देते का कोणी एखादा आमदार की नाही बा ही योजना बंद करा, मी स्वतःचा राजीनामा देतो? आता कोणीच देत नाही. सात पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी कमवतात, कोणाच्या भरोशावर? आपण दिलेल्या त्या ओटाच्या भरोशावर. तुम्ही चौकात त्याला वाढवा, खासदाराला, आमदाराला. आमच्यासाठी जी दलित वस्तीची कामं आहेत ती आम्हाला पाहिजे. आमच्याच गावातल्या एका व्यक्तीला, एका सुशिक्षित बेरोजगाराला त्याचा ठेका पाहिजे. मागा ना तुम्ही, का नाही मिळणार? पत्र द्या, दहा लोकांचा ग्रुप करा, तेव्हाच तुम्हाला काही जे जे संविधानामध्ये तुम्हाला अधिकार दिले आहेत तुम्ही त्याचा जर योग्य वापर कराल तर तुम्हाला ते मिळेल. पण तुम्ही जर म्हणाल की माझ्या घरापर्यंत आला पाहिजे, कोणीही तुम्हाला आणून देणार नाही. आई पण पोराला रडल्याशिवाय दूध देत नाही, देत नसते. काय म्हणते, खेळत म्हणते, गुडदे म्हणते त्याला, रडते तेव्हाच पकडते ना, माझ्या बाळाला भूक लागली असेल, देऊ दे बोलतो. मग असं कधीपर्यंत चालणार? कोणीतरी मी Varsha Nandgave येते, भाषण देऊन जाते, पण तसं नाही ना. आज कोणीतरी तुम्हाला एक व्यक्ती सांगायला तरी येतं, पण उद्या अशी वेळ येणार की तुम्हाला कोणीच सांगणार नाही, तेव्हा काय करणार? सगळे म्हणतात धोक्यात आहे, धोक्यात आहे, आणि ते वरचे लोक बरोबरच राहतात, गरीबाला झवे लावून देतात.
झगडे कोणामध्ये आहेत? गरिबामध्येच आहेत की नाही? समाजामध्ये पण गरिबामध्येच झगडे आहेत. श्रीमंत लोक भांडण करत नाही, ते आज उद्या आपल्या समोर दिसतात शिव्या घालताना, पण ते उद्या तिकडे जातात ना मुंबईला, तेव्हा एकाच ताटात जेवतात. हे आम्हाला तुम्हाला माहित नसते, पण आपण मात्र जातीसाठी किड्यासारखी मरतो, जी जात आपल्याला जन्मल्यानंतर चिपकवल्या जाते. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं, मी पहिल्यांदा प्रथम भारतीय आहे आणि अंतिम पण भारतीय आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जे सांगितलं की मी प्रथम भारतीय आहे, तुम्ही देशावर प्रेम करणं शिका, जातीवर प्रेम करणं शिका नको. कारण जातीमुळे काही भेटत नाही आणि जातीसाठी लढण्यात काही अर्थ नाही. आपण जात आज आज जो राजकारण झाला ना पैशाचा, आज गरीबाचा पोरगा राजकारण लढू शकत नाही, एवढा पैशाचा वर्षाव झाला. पैसा आला कुठून? त्यांच्याकडे आला कुठून एवढा पैसा?
फोटो बी घे.
आणि प्रत्येक व्यक्ती पाचशे हजार, अरे लाज वाटायला पाहिजे. आज तुम्हाला बाबासाहेबांनी इतकं अहोरात्र कष्ट करून तुमच्यासाठी मताचा अधिकार मिळवून दिला आणि तुम्ही त्याच पैशा पैसे घेऊन कोणाला वोट विकता. मत पैसे आणून देणाऱ्याला घरातून चपलीनं मारलं पाहिजे की तू आणून द्यायचं नाही, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी पैसे घेऊन यायची? मला ज्याला द्यायचं आहे त्याला द्या, पण पैसे घेऊन विकू नका स्वतःला. तुमची एवढीच किंमत आहे का पाचशे न हजार? कारण तुम्ही जेव्हा पैसे देता ना ते लिस्ट त्यांच्याकडे राहते आणि तुम्ही जेव्हा कामाला जाता ना काम मागायला, आज पण म्हणते पैसे घेऊन आला का आणि तुम्हाला तुमचे अधिकार तुमचा जरी असेल तरी तो तुम्हाला देण्यास नकारते. कितीतरी योजना इथून वापस जातात, आलेली ग्रँट वापस जाते, पण कोणाला गरज आहे एवढी करायची? काय नाही म्हणते यांच्यासाठी काही करायचं नाही, कारण तुम्हाला लढवतच ठेवायचं आहे तुम्हाला असंच. कारण यांना जर शिकतील तर अधिकार मागतील, म्हणून अंधारातच ठेवलं कधी चांगलं नाही. असं त्यांची कृतनीती आहे आणि आतापर्यंत राहिलेली आहे. आपण आताच्या मॉडेल महिला आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, ग्रॅज्युएट शिकतात, नवरा भेटेपर्यंत शिकतात मस्त, नवरा भेटले तर फेकले पुस्तकं, माझा नवरा बरा आणि माझे पोट्टे बरे, कंपाऊंडच्या बाहेरच जात नाही, कशाला जाऊ म्हणते. अरे पण तुम्ही शिकल्या कशासाठी? जर एक अडाणी बाई जर एक घर पूर्ण सांभाळत असेल तर मग तुम्ही शिकता तर कशासाठी? समोर येऊन काम करण्यासाठी, आपल्या अधिकाराची जाणीव करण्यासाठी. जर एक अडाणी बाई असेल तर तिला तू शिक्षणाचे महत्त्व सांगण्यासाठी. पण नाही, आता मात्र तसं झालं नाही. आणि जे करतात इले काही कामधंदा नाही म्हणते, जसे आता बिचारे कैलाश बोरकर सर येऊन करत आहे, याला काही कामधंदा नाही म्हणतात गावातले लोक, पण अशी चर्चा करतात. अरे पण तुम्ही स्वागत करा ना की तिथून येऊन तो व्यक्ती तुम्हाला संविधानाची जाणीव करून देते. किती मोठी गोष्ट आहे स्वाभिमानाची, आहे की नाही?
आता मी जर बोलले तर भरपूर बोलू शकते, पण आता किती बोलणार? मी बाबासाहेबांचं एक वाक्य सांगते, पानी से नहाते वो लिबास बदलते हैं, पानी से नहाते वो लिबास बदलते हैं, जो पसीने से नहाते जो पसीने से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, इतिहास बदलते हैं. आणि बाबासाहेबांना कसं आहे मित्रांनो, शिकू नका तर तुम्ही लढायला शिका. आज इतके लोक आले, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डब्बल झाले पाहिजे आणि तुम्ही स्वतःनी या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे आणि स्वतः हा कार्यक्रम ऑर्गनायझर केला पाहिजे. सन्माननीय कैलासजी बोरकर साहेब यांनी मला या ठिकाणी सन्मानाने बोलवलं आणि तुम्ही सगळे माझे मित्रमंडळी माझे दोन शब्द अतिशय शांत पद्धतीने ऐकून घेतलं. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर या सर्वांचे मी आभार मानते. मी याच ठिकाणी थांबते, कारण कसं आहे, मी बोलले नाही जर.